स्वागत आहे मित्रांनो आपल्या एज्युकेशन चॅनलवरती, ज्याचं नाव आहे जनरल स्टडी सर्कल. यावरती आपण सव्वीस डिसेंबर या रोजीच्या चालू घडामोडी बघणार आहोत. तरी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. यामध्ये आपल्याला दहा असे नवीन प्रश्न महत्त्वाचे आपण पाहणार आहोत व त्याच्याविषयी इम्पॉर्टंट माहिती देखील बघणार आहोत. तरी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चालू करूया पहिला प्रश्न. असलेली डिजीबॉक्स ही संज्ञा कशाशी संदर्भात आहे? डिजीबॉक्स ही जी संज्ञा आहे ती कशा संदर्भात आहे? कचरा व्यवस्थापन प्रणाली, ऑनलाईन खरेदी मंच, माहिती साठवण्यासाठी की यापैकी नाही? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, माहिती साठवण्यासाठीचा मंच ही याच्याशी संदर्भात आहे. तर बघूया याविषयी काही महत्त्वाची माहिती. नीती आयोगाने आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत यांनी घोषणा केली. यातील नावाचे वैशिष्ट्य आहे, यामुळे उच्च प्रतीचे दस्तावेज ग्राहकांना मिळतात. बघूया दुसरा प्रश्न. रामसर स्थळाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्तोकार पाणथळ भाग. हे बाय बेचाळीसव्या रामसर स्थळामध्ये च्या यादीमध्ये समाविष्ट झाले आहे. बघूया याविषयी काहीतरी महत्त्वाची माहिती. तर हे स्तोकार पाणथळ भाग हे लडाख येथील लडाख येथील हा भाग असून रामसर करारनामा यामध्ये समाविष्ट झालेला आहे. तर बेचाळीसव्या रामसर स्थळाचे नाव स्तोकार पाणथळ भाग आहे. बघूया दुसरा प्रश्न. कोणत्या ठिकाणी भारतातील सर्वात मोठे हॉकी मैदान उभारले जाणार आहे? तर भारतातले सर्वात मोठे हॉकी मैदान कुठे उभारले जाणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे राऊरकेला, ऑप्शन क्रमांक बी. बघूया याविषयी काही महत्त्वाची माहिती. तर ओडिसातल्या तर राऊरकेला हे ओडिसा राज्यातील आहे. ओडिसातल्या राऊरकेला येथे वीस हजार क्षमतेचे भारतातील सर्वात मोठे हॉकी मैदान उभारले जाणार आहे. तर ओडिसातल्या राऊरकेला येथे वीस हजार क्षमतेचे भारतातील सर्वात मोठे हॉकी मैदान उभारले जाणार आहे. बघूया नेक्स्ट क्वेश्चन. कोणत्या बँकेचा बँकिंग परवाना भारतीय रिझर्व्ह बँकेने रद्द केला? तर तो रद्द केलेला आहे ऑप्शन क्रमांक A, Subhadra local area bank limited. तर ऑप्शन क्रमांक ए हे याचं योग्य उत्तर आहे, Subhadra local area bank limited. बघूया याविषयी महत्त्वाची माहिती. तर ही बँक ही कोल्हापूर शहरातली, तर कोणती? Subhadra local area bank limited ही कोल्हापूर शहरातली असून चोवीस डिसेंबर दोन हजार वीसला याचा बँकिंग परवाना भारतीय रिझर्व्ह बँकेने रद्द केलेला आहे. तर सुभद्रा लोकल बँक लिमिटेडचा रद्द केलेला आहे. बघूया दुसरा प्रश्न. वंशाच्या समुदायाने प्रादेशिक परिषदेची स्थापना करण्याविषयीची नवीन मागणी केलेली आहे. तर बघा मित्रांनो, कोणत्या राज्यातील झोमी वंशाच्या प्रादेशिक परिषदेची स्थापना करण्याची मागणी केलेली आहे कोणत्या समूहाने? तर झोमी वंशाच्या. तर हा कुठं झोमी वंशाचा समूह कोणत्या राज्यातील आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मणिपूर येथील झोमी वंशाच्या समुदायाने प्रादेशिक परिषदेची स्थापना करण्याविषयी नवीन मागणी केलेली आहे. तर बघूया याविषयी काही महत्त्वाची माहिती. तर भारतीय कलम भारतीय संविधानाच्या सहाव्या अनुसूची अंतर्गत मणिपूर मणिपूर येथील जमीन वर्षाच्या समुदायाने झोमी सॉरी मित्रांनो झोमी वंशाच्या आहे. झोमी वंशाच्या समुदायाने प्रादेशिक परिषदेची स्थापना करण्याची नवीन मागणी केलेली आहे. बघूया दुसरा प्रश्न. आर्थिक वर्षासाठी भारताचे स्थूल देशांतर्गत उत्पादन किती टक्के असणार आहे? तर बघा, आर्थिक वर्षासाठी भारताचे स्थूल देशांतर्गत उत्पादन किती टक्के असणार असणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सात पॉईंट आठ टक्के असणार आहे. बघूया याविषयी काही महत्त्वाची माहिती. इंडिया रेटिंग्ज अँड रिसर्च यांच्या अहवालानुसार दोन हजार वीस एकवीस या वर्षीचा सात पॉईंट टक्के जी डी पी असणार आहे. यापूर्वी India and rating and research अहवालानुसार हा अकरा पॉईंट आठ टक्के वर्तवला होता, परंतु त्याच्यानंतर बदल करून तो सात पॉईंट आठ टक्के निश्चित केलेला आहे. तर आर्थिक वर्षासाठी भारताचे स्थूल देशांतर्गत उत्पादन हे सात पॉईंट आठ टक्के असणार आहे. तर हे जी डी पी कोण ठरवतं? तर हे ठरवतं इंडिया रेटिंग अँड रिसर्च हेच ठरवतं. बघूया दुसरा प्रश्न. कोणती व्यक्ती ओह मिझोराम या पुस्तकाचे लेखक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पी एस श्रीधर पिल्लई हे ओह मिझोराम या पुस्तकाचे लेखक आहे.
तर ते मिझोरामचे राज्यपाल आहेत पी एस श्रीधरन पिल्लई यांनी ओ मिझोराम हा इंग्रजी कविता संग्रह पुस्तकाचे लेखक आहेत. तर त्यांनी इंग्रजी कविता संग्रह लिहिलेला आहे, याचे ते पुस्तकाचे लेखक आहेत. ते राज्यपाल आहेत, तर मिझोरामचे राज्यपाल आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे पी एस श्रीधरन पिल्लई. बघूया दुसरा प्रश्न. दिन साजरा करतात? तर तो साजरा करतात पंचवीस डिसेंबर. ऑप्शन क्रमांक ए हे याचं योग्य उत्तर आहे. बघूया विषयी माहिती. तर हा अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस हा सुशासन दिन म्हणून साजरा करतात. तर कोणता? पंचवीस डिसेंबर. भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाद्वारे अटल बिहारी व मदन मोहन मालवीय यांचा सन्मान म्हणून सुशासन दिन एक गव्हर्नर्सच्या माध्यमातून साजरा करतात. तर तर हा कोणत्या मंत्रालयाद्वारे साजरा करतात? तर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाद्वारे सुशासन दिन हा पंचवीस डिसेंबर रोजी साजरा करतात. तर हा आणखीन एका व्यक्तीच्या नावाने साजरा करतात, ते कोण आहे? मदन मोहन मालवीय. अटल बिहारी आणि मदन मोहन मालवीय यांचा सन्मान म्हणून सुशासन दिन गव्हर्नर्सच्या माध्यमातून साजरा करतात. ऑप्शन क्रमांक ए पंचवीस डिसेंबर. बघूया दुसरा प्रश्न. B F C I movers and shakers दोन हजार वीसमधील दोन हजार वीस सालचा सर्वोत्कृष्ट बँकेच्या यादीत प्रथम क्रमांक मिळालेला आहे. तर बघा, भारतीय state bank, Punjab national bank, I C C I bank की H D F C bank. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D H H D F C bank. बघूया याविषयी माहिती. तर यामध्ये पाच बँका प्रथम स्थानावर आहेत, त्या खालीलप्रमाणे. प्रथम क्रमांकावर आहे H D F C I bank, दुसऱ्या क्रमांकावर आहे I C C I bank, तिसऱ्या क्रमांकावर आहे भारतातील भारतीय स्टेट बँक, चौथ्या क्रमांकावर आहे येस बँक आणि पाचव्या क्रमांकावर आहे पंजाब नॅशनल बँक. तर प्रथम स्थानावर आहे H D F C I bank. बघूया दुसरा प्रश्न. किलोईला ज्वालामुखी आहे.
अंदमान निको निकोबार बेटे, आईसलँड, हवाई की यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हवाई. तर किओली किओ किलोईला ज्वालामुखी हा हवाई बेटावरील आहे. अमेरिकेच्या हवाई बेटावरील सक्रिय ज्वालामुखी आहे. तर हा ह किलोईला हा सक्रिय ज्वालामुखी आहे हवाई बेटावरील अमेरिकेमध्ये. बघूया दुसरा प्रश्न लगेच. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच नोटिफिकेशनद्वारे मिळेल. भेटूया उद्याच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये.